नामकरण करण्याविषयी मागणी होती आता निवडणुका आहेत आजच्या मंत्रिमंडळातले निर्णय बघितले हे त्यामुळं तातडीने घेतलेले निर्णय आहेत मला सरकारला विनंती करायची आहे की त्यांनी अंमलबजावणी शिरता दाखवावी लवकर होईल आम्ही पंधरा सोळाला परत बसणार आहोत मला वाटतं त्या दरम्यान आमची निर्णय नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण शरद पवार साहेब दोन द्वारा आहेत नाशिक जिल्ह्यातल्या दोन्ही जागा लोकशुभेच या जा महाविकास आघाडीकडे अहमदनगरचं नामकरण करण्याविषयी पूर्वीपासून मागणी होती पण आता निवडणुका आहेत आजच्या मंत्रिमंडळातले निर्णय बघितले हे निवडणुकांच्यामुळं मुळे तातडीने घेतलेले निर्णय आहेत आम्ही या निर्णयाचं स्वागतच करतो पण आता निवडणुका आल्यावर त्यांना सगळ्यांची आठवण व्हायला लागली हेही तेवढंच खरं असेल किंवा घेण्यात आला आता निर्णय घेतल्यानंतर त्याचं श्रेय घेण्यासाठी अनेक जण पुढे येतील पण अंमलबजावणीकडे नेहमीच दुर्लक्ष होतं मला सरकारला विनंती करायची आहे की त्यांनी अंमलबजावणी शीघ्रता दाखवावी महाविकास आघाडी लवकर होईल आम्ही पंधरा सोळाला ला परत अंतिम बसणार आहोत मला वाटतं त्या दरम्यान आमचे बरेचसे निर्णय होते काही अडलेलं नाहीये फक्त जाहीर कसं करायचं एवढ्यावरच आढळतात चार जागा कोणत्या त्यामुळे जागा वाटप रांच्याशी एक दोनदा चर्चा झालेली आहे म्हणजे आम्ही काही ऑफर केले आहेत त्यांनी त्यांचं पत्र पाठवलेलं आहे त्याचा विचार आमच्या बैठकीतून त्यांना आवश्यक त्या बाबतीत त्यांचा संपर्क साधला जाईल जागा देण्यात आलेल्या कोणाला त्याची अशी चर्चा होणं योग्य नाही आपण कसं बघतो महायुक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण शरद पवार साहेब आणि उद्धवजी यांचं वार आहे नाशिक जिल्ह्यातल्या दोन्ही जागा लोकसभेच्या या महाविकास आघाडीकडे झुकतील याची आम्हाला खात्री आहे आपण आम्हाला नारा देण्याची आवश्यकता नाही कारण आमचं बेसिक महाविकास आघाडीची जी एक आहे त्यात महाराष्ट्राचं चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागले आणि अठ्ठेचाळीस पैकी अनेक जागा त्या आश्चर्याने तुम्हाला लक्षात येईल साधन संपत्ती आमच्याकडे कमी असताना देखील जनता जनतेचा कौल याच्यामुळं महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार निवडून येतील बेल ऐकून क्लिक करा आणि राहा सोबत अपडेट